सत्तेचाळीस मोहोळ विधानसभा राखीव संभाव्य उमेदवार राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून मोहोळ मतदारसंघातील आंबे येथील विविध विकास कामांचे उद्घाटन उद्योजक राजू खरे यांच्या हस्ते करण्यात आले आंबे गावातील खंडोबा मंदिर इथं एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या स्वखर्चातून खर्चातून बोर पाडून दिले आंबेगावात चंद्रभागा शेड ते कॅनॉलपट्टी व घोडके वस्ती रस्त्यासाठी तीन लाख वीस हजार रुपयांचं मुर्मीकरणाचं काम स्वखर्चातून करून दिले तसेच आंबेगावातील श्रीसंत सावता महाराज मंदिरात संपूर्ण कलर स्व खर्चातून करून दिलाय आंबेगावातील खंडोबा मंदिर परिसराला वॉल कंपाऊंडसाठी वीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय आंबे गावातील ग्रामस्थांनी राजू खरे यांचे आभार मानत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आम्ही भरघोस मताने निवडून देणार असल्याचं गावकऱ्यांनी सांगितलंय तसेच त्यांच्या गावासाठी निधी उपलब्ध करून दिल्यामुळे त्यांचे राजू खरे यांचे आभारही मानण्यात आले

शेती बांधावरती जाणाऱ्या शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होत होते पुढे इतक्या चिखलातून त्यांना जावं लागत होत आणि मोहळ मतदारसंघामध्येही आमच्या पंढरपुरातले सतरा गाव जोडलेले परंतु मोहन मतदारसंघातल्या नेतृत्वानं विद्यमान आमदारांनी कोणत्याही पद्धतीचं लक्ष आमच्या या सतरा गावांकडे दिलं नाही म्हणून मग आंबे असेल चळे असेल आंबे चिंचोली असेल फुळूज असेल विटा असल पोरगाव असल कुडचिंचोले असेल नेपदगाव असत नळी असो या गावामध्ये मागल त्याला रस्ता हे धोरण अवलंबून गेले सहा महिन्यापासून म्हणजे वर्षभरापासून आम्ही रस्ते करतो आणि मग नदीची वाळूही पुरत नाही इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या रस्त्याची मागणी आहे परंतु मी एक सामाजिक कार्यकर्ता एक समाजाची बांधिलकी असल्या कारणानं जास्तीत जास्त शासनाकडून शेती बांधाच्या रस्त्यासाठी पन्नास ते पंचावन्न कोटी रुपये आणले आणि जे शासनाकडून आपल्याला निधी उपलब्ध झाला नाही परंतु आमच्या शेतकऱ्याला जर रस्ता मिळाला पाणी मिळालं तर या जगात आमच्या शेतकऱ्यासारखा कोणीच सुखी नाही तो आणण्यात जात आहे आणि तोच नेमका ह्या आम्ही आमची नऊ जी सतरा गावं जी आहेत ती दोन हजार नऊ दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला मोहळला जोडेल परंतु मोहळच्या तिन्ही आमदारांनी आमच्या ह्या सतरा गावावरती अन्याय केला त्यामुळं येत्या निवडणुकीमध्ये सतरा गावं आमची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष आहे कुठलाही शासकीय निधी इथं आलेला नाही कुठले रस्ते इथले झालेले नाहीत त्यांनी रस्ते केले नाहीत म्हणून आज मला रस्ते करावे लागत आहेत आणि तीन हजार कोटी रुपयाचा भाव आणून जनतेची दिशाभूल केली जात आहे या प्रथम सर्वप्रथम सतरा गावाच्या वतीनं मी एकच आपल्याला या रस्त्याच्या उद्घाटन निमित्तानं सांगतो की येणाऱ्या काळामध्ये ती सतरा जी गावं आहेत ती गावं धोळचा आमदार ठरवल्याशिवाय राहणार भाव आपल्याकडे कुठलाही पद नसताना आपण एवढी विकास का मी गेले चौतीस वर्ष झाले चळवळीत काम करणारा कार्यकर्ता आहे शेतकऱ्याचा भूग आहे आणि शेतकऱ्याची व्यथा काय आहे ही मी डोळ्यांनी बघतो मग रस्ता असेल पाणी असेल शिक्षण असेल आरोग्य असेल या चारी स्तरावरती आज आमची जी सतरा गावं आहेत उपेक्षित गावं झालेली आहेत आम्ही मतदानाला पाच वर्षातून एकदम मोहळ आमदार ठरवतो परंतु पाच वर्षानंतर तिथला आमदार कधीही आमच्या सतरा गावाकडे लक्ष देत नाही तिथल्या पायाभूत सुविधा नाही तिथं रस्तेच नाही पाण्याची आहे आम्हाला पाणी आहे शिकलं परंतु आरोग्य नाही शिक्षण नाही अशी भयानक परिस्थिती आहे आणि मग सतरा गावाची आम्हाला काही गरज नाही अशा पद्धतीची उत्पन्न करन हे नेहमी मोहकारांकडनं राबवली हो जाते सत्तावीसशे मतदारसंघात काय परिस्थिती सत्तावीसशे कोटी रुपये निधी जर आणला असता तर विठा असेल पोरगाव असेल फुलचिंचोली असेल आंबे असेल चळे असेल फुलचिंचोली असेल फ असेल नळी असेल सरखोली असत इथं मोठ्या प्रमाणामध्ये कित्येक रस्ते आज आम्ही सो खर्चातून बनवतोय जर मग सत्तावीसशे कोटी गेले कुठं मुळच्या दक्षिण भागामध्ये निगमपूरपासनं ते इन्फे पर्यंत आणि सावळेश्वरपासनं ते शटफळ पिनोर पर्यंत भयान परिस्थिती रस्त्याची आहे आपण पाहताय मी नव्वद लाख रुपये युवतीला दिले सव्वा कोटी रुपये वरकुट्याला दिले एक कोटी रुपये एक कोटी दहा लाख वडदेगावला दिले बेगमपूरला सत्तर लाख रुपये दिले प्रत्येक गावामध्ये आज पाटकुलमध्ये जवळजवळ एक कोटीच्या आसपास कामं केली आपण शासनाच्या निधीतून पन्नास लाखाची कामं केली आणि सो खर्चातून पाच रस्ते आपण शेतकऱ्यांसाठी बनवून दिले हे सत्तावीसशे कोटी रुपयाची दिशा ही दिशाभूल आहे असा कुठलाही सत्तावीसशे कोटी रुपयाचा निधी हे आणला हे कागदावर आणलेलं आहे परंतु मी आज या सर्व शेतकऱ्यांच्या सामने एक गोष्टीचा गप्पस्फोट करतो की सत्तावीसशे कोटी हे कागदावर आहेत असे सत्तावीसशे कोटी जर आले असतील तर दोन हजार चोवीसच्या विधानसभेचा निकाल झाल्यानंतर ना परिवर्तन हे अटळ आहे आणि मग हे जे आमदार म्हणतायत सत्तावीसशे कोटी रुपये मोहोच विकासासाठी आणले या सत्तावीसशे कोटीसाठी एक श्वेतपत्रिका काढली जाईल जेणेकरून मोहोळ पंढरपूर आणि उत्तर सोलापूर तालुक्याच्या जनतेला कळलं पाहिजे की सत्तावीसशे कोटी आले की सत्तावीसशे कोटी गेले कुठं हे सगळे सत्तावीसशे कोटी रुपये हे अनगर भागामध्ये गेलेले आहेत अनगर भागामध्ये हॉस्पिटल अनगर रोडच्या सगळे रस्ते डांबरीकरण अनगरला नगरपालिका अनगरला पायाभूत सुविधा सगळा काही निधी गेला तो अनगरला गेलाय आणि अनगरच्या ज्यावर काय आम्ही आमदारला निवडून दिलेलं नाही आमच्या सतरा गावाचं मतदान आज पंच्याण्णव हजाराच्या आसपास मतदान आहे परंतु आज आमची काय अवस्था आहे सतरा गावामध्ये आपण पाहताय आपण ग्रामीण भागामध्ये फिरा आज माझ्याबरोबर आमचे सगळे शेतकरी आहेत आणि जात पात धर्म आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन पंढरपूरचा भूमिपुत्र म्हणून आमची सतरा गावं या बारीनं निश्चितपणानं मध्ये बदल केल्याशिवाय राहणार आमचा आता त्यांना निवडून गेलो होतं महाराष्ट्राच्या जा विधानसभेत जाण्यासाठी आता ते गेले जेलमध्ये जाऊन बसले दहा वर्षांना सुटून आले आता दहा वर्षापूर्वी त्यांनी काय केलं ते आज सांगण्यात तयार ना दहा वर्ष परत पुला कल्ल पाणी वाहून गाव दान दिले पुढे पाटलांनी दान दिले काय केलेलं दिसत म्हणजे पंढरपूर ही आमची भारताची दक्षिण अशा पंढरी नगरी आहे पंढरपूरची जनता अख्ख्या महाराष्ट्राला देशाला आपल्या कुवेत घेतली आमच्या पंढरपूरची संस्कृती फार वेगळी आहे इथं आठ सहकारी साखर कारखाने आहेत आणि अशा गावाला कोण दत्तक घेण्याची म्हणजे एवढी ऐसियत नाही आहे ते बोलतायत दत्तक घेतले दत्तक घेतली तर कामं का झाली नाहीत कामं झाली नाहीत म्हणता आम्हाला कामं करावं लागतात दत्तक देऊन काय करतात आणि सगळ्यात महत्वाचं मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो मी कोणत्याही पदावर नसताना आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आदरणीय आमचे भावाचे मित्र आमदार भरत शेठ भोगावले माझे ज्येष्ठ शिवसेनेचे नेते भाई कदम ग्राम विकास मंत्री गिरीजी महाजन साहेब दादा पाटील या प्रत्येकाने माझ्यावर एवढं प्रेम केलं की मी यांच्याकडे एकच मागणी केली की मला डांबरी रस्ते नको मला कॉन्क्रीटचे रस्ते नको मला शेतकऱ्याच्या जा बांधावर जाण्यासाठी रस्ते द्या आणि माझ्या मागणीला मान देऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत पंचावन्न ते साठ कोटी रुपयाचे रस्ते हे मी मागणी केल्याप्रमाणे दिले आणि ते रस्ते आज शेती रस्तेची शेतकऱ्यांसाठी त्याचा फायदा होतो हे माझ्यासाठी अत्यंत आनंदाची बाब आहे आणि कोणत्याही पदावर नसताना मी या मोहोळच्या जनतेला दाखवला आपण पाहायला दुष्काळ पडला होता दुष्काळामध्ये युवतीच्या तलावातून चर्चात मोठरीनं अंदरला पाणी जात होतं परंतु मोहोळ सारखं पन्नास हजार असणारं शहर पाण्यासाठी पंधरा पंधरा दिवस भटकत होत तर याच पंढरपूरच्या सुपोत्रानं पंधरा हजार टँकर लावून चोवीस चोवीस हजार लिटरचे पंधरा टँकर लावून मोहळकरांना सत्तर दिवस पाणी पाठलं ही भूमी पंढरपूरची अशी आहे आम्ही शिकटात असणाऱ्या प्रत्येक माणसाला धावून देणारी आमची भूमिका त्यामुळे आम्हाला दत्ते घेण्याची भाषा यशवंत माने करू नये यशवंत माने हे गिटकेन उमेदवार आहेत ते इंदापूरचे आहेत त्यांनी इंदापूरचं भागावं हो, आणि आता तानाशाही दादागिरी गडपशाही ही संपलेली आहे लोकसभेत मोहच्या जनतेने पासष्ट हजारानं लोकसभेला प्रगती शिंदेला मतदान करून दाखवलेलं आहे की मोहचं राजकारण